चला या पटापट सर्वांनीच लाईव्हमध्ये लवकर लवकर लाईव्हला जुळा. पटपट लाईव्हला जर जुळले तर मग काय म्हणतात, पटपट बोलल्या जाते. पटापट बोला जा. चला या लवकर लवकर लाईव्हला. झालं की नाही चहा पाणी? हा, चहा पाणी हो गया की नाही? नाही व दाजीचा फोन घरी आला. हाय, कमेंट केली तरी चालते, काही हरकत नाही. कमेंट करू शकता तुम्ही, कमेंट करून बोलू शकता. शपथ नाही.
सुनबाई, नाव घे गं एकदा. आता काय नाव घ्यायचं? झालं आता एक वर्ष लग्नाला.
आता काही नाही.
बरं, घेते. लाल मणी तोडले. बरं, घेते. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले. नचिकेतरावांसाठी सांचन सोडले. काय? म्हणजे माझ्या.
हाय, बोला, झाला की नाही चहा पाणी? काय म्हणता मग यूट्यूब फॅमिली, झालं की नाही चहा पाणी सांगा लवकर. एक मिनिट हं, मला स्टँड आणू द्या बाबा ढिसा. हातात फोन घेऊन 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 फोन गहून येते, हात गहून येते, फोन नाही गहून येत, असं होते. जय भीम ताई, जय भीम हो. बोला पल्लवी ताई. जय भीम, जय भीम, जय भीम.
लाईक डन केला, thank you thank you हा पल्लवी ताई, thank you, धन्यवाद. झालं का चहा? नाही, मी ना चहा केलाच नाही, कारण की लेकरं खेळून राहिले, लेकरायनं काही चहा घेतला नाही, नाही म्हणत जात, दाजी पण तिकडे बाहेर गेले. मग काय म्हटलं आता एकटीसाठी काय करू चहा, काही केलाच नाही. तुमचं सांगा, तुमचं चहा पाणी झालं की नाही? नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय. कोण आहे? बुद्धिस्ट. बोला मुकेश भाऊ, कुठून बोलून राहिले? नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. बोला काय म्हणता, कशा मजेत आहात की नाही? बाकीच्यांनी पण जय भीम जय शिवराय सांगा, कमेंट करा आणि कमेंट करून बोला. अजून स्वयंपाकाला टाईम आहे म्हटलं, दाजी आलेच नाही अजून स्वयंपाकासाठी काही भाजी गिजी काही घेऊन. बसून बसून मी पण बोर झाली होती, म्हटलं जाऊ दे चला आपण थोडा वेळ बोलावं म्हटलं आपली युट्यूब फॅमिली बरोबर. नमो बुद्धाय जय भीम, नमो बुद्धाय. हा नमो बुद्धाय जय भीम, नमो बुद्धाय. बोला पुढं पण कमेंटा करा. का हो सांगितलं नाही भाऊ तुम्ही? मुकेश भाऊ आपकी वीडियो पर लाइक कमेंट कर दिया है, thank you. ऐकू आला का तुम्हाला मेसेज? टोटो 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 जोर आहे ना. आपकी व्हिडिओ पर लाईक कमेंट कर दिया है, thank you thank you. हा लाईक कमेंट केल्याबद्दल माझ्या व्हिडिओवरती. जय भीम. हा जय भीम जय नमो बुद्धाय जय भीम, नमो बुद्धाय जय भीम, नमो बुद्धाय. हा पुढे कमेंट करा भाऊ, नमो बुद्धाय जय भीम, पण पुढे पण कमेंट करा, काही बोला. मुकेश भाऊ का हो कुठून आले लाईव्ह मध्ये सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा, जिल्ह्याचं नाव सांगा की बुवा जेणेकरून तुम्ही गावावरून कोणी आले लाईव्ह मध्ये माझ्या, सांगू शकता का? सांगा, मला सांगा कुठून आले लाईव्ह मध्ये तर. सभी यूट्यूब फॅमिली को नमो बुद्धाय जय भीम. हा सर्वांनाच नमो बुद्धाय जय भीम जय शिवराय. काय मध्य प्रदेश इंदोर. हो का? मध्य प्रदेश इंदोरवरून आला तुम्ही? बरं बरं, thank you thank you. हा, एवढ्या दुरून माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. आता आलेच लाईव्हमध्ये तर प्लीज चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बोला पल्लवी ताई, झाला का स्वयंपाक गिपाक? कमेंट करा, कमेंट करून बोला आणि बाकीच्यांनी पण कमेंट करून बोला. घर पर सब कैसे है भाभी जी? अच्छे भैया जी, सभी अच्छे हैं, घर पर सभी अच्छे हैं. आप बताइए, आपके घर पर कैसे मम्मी पप्पा, मेरी भौजाई काय म्हणतात वहिनी साहेब, जसं की आमच्याकडे मराठीत वहिनी म्हणतात. हम्म तुम्ही मराठी आहात ना? हो. हम्म सांगा. फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा, मेरे नैना सावरिया तो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. चला कमेंट करत राहा. हाय, कोण कोण आलं नवीन नवीन जे आले त्यांनी पटापट कमेंट करा, कमेंट करून बोला. चला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन आले त्यांनी पटापट कमेंट करत राहा, कमेंट करून बोला.
या पायटीच्या पायरी घर घर ते बाई जात, या पायटीच्या पायरी. हाय, सांगा चहा पाणी झालं की नाही? कोणाकोणाचं झालं, कोणाकोणाचं राहिलं, सांग जा लवकर. याद मले आली बाई, मन गेलं माहेरी, घर घर ते बाई जात, या पायटीच्या पायरी. याद मले आली बाई, मन गेलं माहेरी. मन गेलं माहेरी. हाय. काय भिवंडी हो का? हाय, भिवंडी, भिवंडीवरून आहा का हो तुम्ही? हाय, मी अकोला. एम बी एम बी भाई बोलो. ह ह ह ह चहा पाहिजेच होतं ना, चहा नाही पिली मी. आता मला जांभोळ्या येऊन राहिला, झोप येऊन राहिली मले आतापासून. पाहिलं तर सव्वा सातच वाजले, सव्वा सातच वाजले हो, सव्वा सातले अजून टाईम आहे आणि मला आतापासून झोप येऊन राहिली जशी काही, काऊन की आज मी चहाच नाही पिली. तुम्ही सांगा, चहा करायचा असेल तर पटकन बनवतो सगळ्यासाठी, तुमच्यासाठी पण माझ्यासाठी पण, लवकर लवकर. तेवढंच बरं वाटतं चहा पिलं. बाई भीमाच्या वती बंधू भाऊ माझा वती, बाई भीमाच्या वती. बरं चला बुवा, आता मी येणार रात्री ठीक दहा साडेदहाच्या दरम्यान लाईव्हमध्ये. चला तर बाय बाय. हां, तोपर्यंत दहा साडेदहा वाजता येणार मी लाईव्हमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. चला तर तोपर्यंत bye bye, bye bye miss.